अजून माणसं आली नाही ती, किती वेळ झाला. काय ह्या माणसाची कळतं का नाही? सात हजाराला बोकडं इकली ती. आव तेवढ्याला कोण देतय वे? आता पालेभाज्या सकट लय महाग झाले त्या आणि ही माणसं बाई सात हजाराला दोन बोकडं दिले ती. अहो काय वाटतं का नाही तुमच्या जीवाला? हा? दहा दहा हजाराची बोकडं सात सातच हजाराला दोन देऊन येताय हा? काय बाई कसला परपंच करते ती, का उदळ वाट करते ती दोघं भाऊ भाऊ. काय ह्यासनी वाटतंय आणि काय नाही मला काय कळना नेमकं. आ हिडू पडना घरी ना म्हणलं हिडू पडला लगेचच. आ काय बाया भाऊजी तुमच्या हातात कारभार देऊन मला लय चुकलं वाटतंय मला आता. आ आत्या होत्या तेव्हा लय भारी होता. आत्या माझ्या एक बोकाड पाच पाच हजाराच्या खाली कवाच देऊन आणलंय त्या, आणि तुम्ही सात हजाराला दोन देऊन येताय. काय वाटतंय का नाही तुम्हाला? आ एवढी तुम्हाला करड नकोशी झाली ती काय ग वाड्यात तुम्हाला? नसली तर जात लय भाव नसला येत घरी आणायची फाडायची इथं. आ का तुम्हाला वाटलं परत बोकड नेऊन देत नाही म्हणून विकून आलाय कमी पैशात वी? आ जरा चांगलं पैसे द पाच पाच हजार आले म्हणजे दहा हजाराचा म्हणाल तसं होतंय घ्या. काय थोडी सकट ग भाऊ भावाला वळण नाही ती. आणि भाऊजी म्हणते ना मी कारभार करतोय म्हणून कारभार आहे. कशाचा कारभार डो आता म्हणतीये टकुरा आपटाय माझं टकुर दुखायला लागलं. सात हजाराला कोण देईल का? खोटं का खरं का किती जादा आल्या ते मला बी अजून कळना. हसताय खा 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 दोघं बी. आणि नवना नवरा म्हणणारा म्हणतो अजून तिला कळ लय बोल नको. म्हणजे काय जादा पैसे आले ते काय का मला द्यावं लागतं ते म्हणून तसं करताय का? द्यायचं नाही तुम्हाला मैदा पैसे? आ काय करायचंय तुम्हाला नेमकं काय करायचं? पैसे द्यायचे नाही तर काय मला बघते मी इथं पैसे कसं नाही देत तुम्ही. आता च- तीन साडेचार वाजत आल्या, चार साडेचार तरी आला नाही तुम्ही. आ रात्री तरी येचाल का नाही घरी? कारण आता आटपाडी बाजारातच तिथं बाजार गेला असेल की आता कवाच बसताय तिथंच अजून. या की पटाक दिसणं घरी जनावर जित्राबा पडली ती मसरासनी वैरण टाकलेल्या खाय नाही ती. आ नवऱ्याला वाटत सुटका मिळाली आज मला जनावराची. कुठं इकडं तिकडं फिरायला जावं म्हणजे नाही जावं वाटत. आटपाडीला बोकडे काय कसं लगेच गेला पळतच. आ दुसरं काय आणायचं बायकोला म्हणल्यावर नाही जायचं. त्या दिवशी आजारी होते चला दवाखान्यात गेलं नाही तर आलं नाही माझ्या संग. मग आता कसं पळताय बोकडं इकायला? आ वारे एक भार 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 सुटलंय नुसतं. इथं लाईट जातीया काय म्हणते ती अं, दूध मुलूक बराया चार पाच लिटर दुधाला आज हे झालं या. काय करायचं? हा, ए मोना अनुला वाकर टोपलं पाडेल पळ पळ पळ.
आणू दम देते, आणू दम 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 बाय, आणू दम. भाकर द्यायची अनुला, माझ्या अनुला भाकर द्यायची. अनु आजारी पडली आहे, सर्दी आली आहे ती. अनुला काय खाऊ वाटना, पिऊ वाटना, भाकरीला येते. बापून भाकर नेली म्हणून अनु बी आली भाकरीला, गुडल्या बी आलाय भाकरीला. कशी अनु भाकरी खाते बघा आमच्या अगा. अनु कशी भाकर खाते अनु. बाप कुठे गेला आज? बापाला चुलत्याला आज काय घरचं प- हे होईना मला वाटतंय. मला बरं वाटतंय का बाया? वाटतंय. झोपेतनं उठले बघा मोना आताच. काय करायचं, तर गोळ्या चारल्या आणि झोप म्हणलं आता थोडं. हो, अनु बी झोपेतनं उठले ते खेळायला लागले बघा चांगली आपली. एकच नंबर अनु खेळते बघा. काय करायचं, ही अनु बी आमची का नाही लय हुशार झाले. दूध वे दूध दूध हाय वे दूध, कसं हाय दूध, दूध कसं होतंय बघा. बघा दूध तुम्हाला दावती, दूध अजून भरपूर आहे, अजून एवढंच आटलं नाही, भगुला भरलंय अजून दुधानं. आणि ती दररोजचं खायचं वेगळं दूध. बघा हे दूध बघा, ही कढई लोखंडाच्या कढईत ठेवलं आणि करापलाच खावा म्हणून आता काल बी चांगले ह्याच कढईत ठेवला होता, ते करापला नाही, वास आला नाही, काय नाही. बघा आज ह्यात ठेवलंय म्हणून तर मी हा काय करायचं, एखादी चांगली कढई घे नाही ती काय नाही. दररोज ह्यासनी गुलाबजामुन खा वाटायची, लोखंडाच्या कढईत टाकलं की करापतंय. कशी बघते अनु? अनु भाकर खाते कमी बायकोल गाडी तू भागवत. अनु आमची लय शहाणे, गुडी बी खाते भाकर वे. अगा एवढा भांड्याला पाळा पडलेला बघा, घासून आणलाय बघा. कापड ही वाळली ते, आज काय पाऊस नाही त्यामुळे जरा बरं या. पाऊस नाही म्हणून तर भाऊ भाऊ जाऊन बसलेली या आटपाडीत. हा सात हजार बोकडी विकते देवी. कवा सकाळी दिवस उगवाय गेलेली माणसं अजून तीन साडेतीन वाजता आल्या तरी उगी नाही ती. बापू आबा कुठे गेला रे? बोकळी काय गेलं का? तुला खायला आणतो म्हणलं का?
नाही.
नाही म्हणलं काय? आबाला आले की बोलू नका एक जण सकट. आव खायला आणा म्हणून सांगितलं का तुम्ही?
नाही.
काय सांगितलं खायला? काहीच नाही. आबाला खायला आणली की आबाच्या हाताखाली तांब्या द्यायचं नाही, काय सकट नाही. तुझी बोकडं होती ना ते
बाकी पाहिजे.
बाकली बोकलं पाहिजे ती. पाणी पिजा आणू वे हो ते हांड्यात आहे पाणी आणजा. योग्य बापू हांड्यातलं की बापू गेला बघा जार मधलं पाणी आणायला. काय करायचं या बापूला बी? आणू या.
काय पाहिजे तुला? पाणी प्यायचं आहे वे, जा पिऊन या जा. बघा हे दूध काय करायचं, हे दूध कसं आहे बघा, गुदू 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 शिजत बसलंय. कवा त्याला आटायचं आणि कवा व्हायचं काय मला नेमकं समजनाच ह्याचं काय करायचं. ऊन पडलंय आज कडक झार, काय ह्या माणसासनी कळतंय का नाही काय माहिती मला तर आज समजना कसलं सगळं. हा का बरं यायला लावलंय का नाही कळनाच नेमकं. बोकडं काय गेले ती पैसे बी मी घरी आल्यावर पैसे मागते म्हणून ही नाही ते सगळी ही माणसं. आ एवढं कुठं यायला लागले गत करते ती का? आ यावा पटाक दिसणं घरी, जनावरांची त्राब आहे ती आपली. आ लेकरं बाळा आजार आहे ती, तरी बी काय नाही. पाणी भाजीपुरी काय पाणीपुरी खाल्ला असेल, आ पुरी भाजी, आणि आपली बसली असेल तिथंच आटपाडीत. का बाजार इकू लागा नाही तर बाजार सगळं झाडून या म्हणावं. आता पिशव्या तरी बाजार घेऊन येत्यात का नाही मनानं काय माहिती, काय येत्यात तसंच. बर देते आणू पाणी बापूला तुझं झालं. हा बाजार माळवा आणावं, भाजीपाला आणावं, थांब पिऊ दे. वांगी बटाटी मिरच्या टमाटी लागते ते की घरी खायला. हा दररोज डाळी दुळीचं तर काय कालवण खा वाटतंय वी, वैता घेऊन जातोय ते डाळी दुळीचं कालवण खायला. हा नेमकं करायचं काय ह्या माणसासने काय नाही. हा भाऊजीला एवढं कळणार, बायको आजारी पडली, हिडू टाकलाय तरी बी भाऊजीला काय नाही. हा हिडू बघून तरी येतं का नाही पटाक दिसणं घरी. अरे गप्पा गिरा लेकर एक लय दमावते ती बाई. बापू तुला तांबेल घे पाणी बापू. ते डाबे आजार आहे, काल दवाखान्यात ना आणली बी तरी बी राहिना, झोपले ती सगळी आज. हा घे त्या भांड्यातली तांब्या, मिक्सर भांड लोणी हे काढलं लय वाईटा गया. बाईच्या जातीला सगळं नजर ठेवून करावं लागतंय. हा आणा दर दर बापू पाणी नको ते तांब्या.
बंद करत पाणी कलाच.
हा दुसरा गलात पाहिजे वे. ही पोरगा तर लय आमचा शाना या, दुसऱ्याला नको आता. ही वाचून आण, ही वाचून देईन, दुसरं पाणी घेऊन ये तुला. जा. हा उतू आले वे, ताय ताय उतू आलं ताय. काय करायचं भाऊजी आवा या की पटाक दिसणं घरी, माझं माझं पैसे द्या सांगित नाही म्हणचा, लवकर पैसे द्या माझं माझं आले आले.